उत्तम कंडिशनमध्ये असलेली बजाज कंपनीची ऑटो रिक्षा विकणे आहे. ऑटो रिक्षा विकणे आहे. बजाज कंपनीची CNG model 2017ची ऑटो रिक्षा विकणे आहे. मॉडेल 2017, 11वा महिना आणि 2025 पर्यंत पासिंग ओके. किंमत विदाऊट परमिट 1,45,000, तसंच 5 वर्षे परमिट पाहिजे असल्यास 1,60,000. अधिक माहितीसाठी संपर्क अंबादास गवळी, मोबाईल नंबर 7721074477.
गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथे सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही ग्रामदैवत गुरु रेवणसिद्धेश्वर यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. बैलगाडा शर्यत खुला गट, आदात गट व नवतर गट असे वर्गीकरण केले होते. खुल्या गटातून प्रथम क्रमांकासाठी 21,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 15,000 व तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपयाचे बक्षीस देण्यात आले. खुल्या गटातून प्रथम क्रमांक केशव शेळके हराळवाडी, द्वितीय क्रमांक नितीन महाराज निकम जत, तृतीय क्रमांक नितीश अस्वले जत. या स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरवही करण्यात आला. तर दुपारच्या सत्रामध्ये मनोरंजन व समाज प्रबोधनपर कीर्तन कार्यक्रम झाले. तसेच सायंकाळी जंगी कुस्त्याचंही आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती मैदानात 100 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंतच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. या कुस्ती मैदानात 5 महत्त्वाच्या कुस्त्यासाठी कैलासवासी अभिमान माने यांच्या स्मरणात 5 चांदीचे गदे विजेत्या पैलवानांना देण्यात आले. या कुस्ती मैदानासाठी पैलवान रवी शेळके, साधुनाना पाटील, चंद्रकांत ढगे, बिरप्पा हराळे, सुभाष पवार, सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे, राजूबापू धोडमिसे, दिलीप शेळके, केशव शेळके, रामचंद्र शेळके, उत्तम शेळके, मिनू पाटील, श्रीकांत धुडमिसे यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.